ठिकाणी नसल्यामुळे मला वाटतं वाड्याचा शेवटचा नंबर लागला असेल, पण काय हरकत नाही, शेवट तर शेवट, पण शेवट आपण गोड करूया. बघा, आमच्या अठरा सुलभक आहेत, त्यामध्ये आमचे तीन गट पडले होते, चार गट पडले होते. त्याच्यामध्ये उच्च स्तर, मध्यम स्तर आणि आमचा आता निम्न स्तर असा गट आहे असं समजून चला. तरी सुद्धा प्रेझेंटेशन करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी संधी भेटलेली आहे. तरी पण सर गोष्ट सांगणार आहे, काय माहिती आहे का सर की कोणत्याही गोष्टीची सुरुवात करताना जर गोष्ट सांगितली तर मुलांना सुद्धा त्याचा आनंद मिळत असते. आणि शेवटी आपली गोष्ट ही काल्पनिकच असणार आहे आणि दोनच मिनिटाची असणार आहे. ठीक आहे. एकदा काय होतं, एक सामान्य कुटुंबातील विद्यार्थी असतो या, आणि तसं विचार केला तर खाण्यापिण्याचे अतिशय वांदे, घरामध्ये आई वडील मोलमजूर करून मुलांना शिकवत असतात, पण त्या विद्यार्थ्याला काजू आणि बदाम खायला खूप आवडायचे. ते काजू आणि बदाम बघितले ना त्याचा मोहच आवरायचा नाही. एके दिवशी तो आपल्या वडिलांना म्हणतो मला काजू बदाम खायचे. मग त्याची आई काय करते, एक दिवस मस्त अशी खीर बनवते आणि दोन वाट्या तयार करते आणि ते वडिलांच्या समोर घेऊन येते. तर एका वाटीमध्ये दोन बदाम असं वरती दिसतात आणि एका वाटीमध्ये बदाम दिसत नाही. आणि वडील त्याला प्रश्न विचारतात, तुम्ही यातील तू, तू यातील कोणती कोणती वाटी घेशील? आता हा निम्न स्तरावरचा प्रश्न आहे, काय उत्तर येईल? हा, जे बदाम वरती दिसेल ती वाटी तुम्ही खाल. पण हा मुलगा विचार करतो की त्या वाटीमध्ये खाली ना बदाम असू शकतात, जास्त असू शकतात. त्यामुळे सुरुवातीला तो काय करतो की ज्या वाटीमध्ये बदाम नसतात ना ती वाटी घेतो आणि खायला सुरुवात करतो, तर एक पण बदाम लागत नाही. त्याला एवढं दुःख होतं, एवढं दुःख होतं की आता काय करावं हा प्रश्न पडतो. बघा, गोष्टी तर संपलेल्या आहे. गोष्टीतून आपल्याला एवढं शिकायचं आहे की कधी कधी आपले निर्णय चुकतात. पण मी आता काय सांगितलं, गोष्टी तर संपलेली नाही, पुन्हा अजून गोष्ट आहे. बघा, काही दिवसानंतर पुन्हा एक आठ पंधरा दिवस होऊन जातात आणि पंधरा दिवसानंतर पुन्हा काय होते, पुन्हा त्याला बदाम खायची इच्छा होते आणि बदाम खायची इच्छा होते आणि पुन्हा तो वडिलांना सांगतो मला काजू बदाम खायचे. मग पुन्हा मग त्याची आई ती खीर बनवते आणि दोन वाट्या वडिलांच्या समोर आणते. वडिलांच्या समोर आणल्यानंतर पुन्हा पहिल्यासारखंच एका वाटीमध्ये दोन बदाम दिसतात आणि एका वाटीमध्ये बदामच दिसत नाही. आता त्याला प्रश्न पडतो, अरे काय करावं, ते दिसतंय ते खावं का ते दिसत नाही ते खावं? आता तुम्ही काय कराल? निम्न स्तरावरचाच प्रश्न. जे दिसते ते खावं. मग तो काय करतो, जे दिसते ते मागून घेतो, पण पुन्हा त्याच्या लक्षात येतं की त्या पप्पांच्या वाटीमध्ये चार बदाम आहेत. पुन्हा त्याला दुःख होतं, अरे बाबा मी जर ती वाटी घेतली असती तर आपण काय केलं असतं, मला ती चार बदाम खायला भेटली असती. तर यातून आपल्याला हे गोष्टी तर संपलेली आहे. यातून आपल्याला असं शिकायचं आहे, पूर्वग्रहावर कोणताही विश्वास ठेवून निर्णय घ्यायचा नाही, पूर्व अनुभवावर. पण तरी पण आता इथं गोष्ट संपलेली आहे. पुन्हा काय होते की एक आठ पंधरा दिवसानंतर पुन्हा त्याला बदाम, काजू आणि बदाम खायची इच्छा होते आणि तो आपल्या वडिलांना म्हणतो मला बदाम खायचा आहे. मग तरी पण आता आणतात दोन चार बदाम फक्त टाकायचे. तर काय होतंय, तिची मम्मी पुन्हा खीर बनवते आणि ती वाटी समोर घेऊन येते आणि त्या वाटीमध्ये पुन्हा तोच प्रकार, एका वाटीमध्ये वरती त्याला दोन बदाम दिसतात, एका वाटीमध्ये दिसत नाही. आता म्हणतो मी काय करू, आता त्यानं काय करावं बरं, निम्न स्तरावरचाच प्रश्न आहे.
दोन्ही वाट्या घेतो.
तर नाही, पुन्हा तो काय करतो आता पप्पांना म्हणतो, पप्पा तुम्हीच मला वाटी द्या, आता तुम्हीच मला वाटी द्या. मग पप्पा बरोबर ज्याच्यामध्ये जास्त काजू आहेत ते वाटी त्याला देतात. आणि आता गोष्ट खरंच इथं संपलेली आहे. तर गोष्टीतून आपल्याला असं करायचं आहे की आपण कधी कधी आपल्या आई वडिलांच्या वरती विश्वास ठेवला पाहिजे, आपल्या सहकार्यावरती पण विश्वास ठेवला पाहिजे. आपण आता इथं तालुक्यावर जिल्ह्याला प्रशिक्षण घेतलेलं आहे, तालुक्याला प्रशिक्षण आपल्याला द्यायचं आहे. तर आपल्याला प्रशिक्षण घेताना काही ठिकाणी जर आपले निर्णय चुकले तर आपण त्यांना व्यवस्थित जोडता यायला पाहिजे. काही ठिकाणी जर सहकार्याने आपल्याला विश्वास टाकला ही तू तासिका घेऊ शकतोस तर ती आपण घेतली पण पाहिजे. कधी कधी सोपी समजणारी पण तासिका अवघड वाटते सर, यांना अनुभव आला असेल या ठिकाणी, तर ती पण घ्यावी. सगळं गोड मानून घेतलं ना सगळं व्यवस्थित होत असतं. बघा शेवटी आता असं
काजू बदाम खाणारा मुलगा तुमच्या बाजूला उभा तर नाही ना?
हा
नाही, मम्मी काजू बदाम खाणारा जो मुलगा होता ना, मला असं वाटतंय की शिंदे सर असावेत.
हा तर याच्यानंतर काजू बदाम खाणारा मुलगा म्हणजे कोण, आपले शिंदे सरच आहेत. बघा या ठिकाणी वक्ते, व्याख्याते, इतिहासप्रेमी, गडप्रेमी आमचे नवनाथ शिंदे सर यानंतर आमचे पुढील प्रेझेंटेशन या ठिकाणी करणार आहेत.